नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 38 छातीचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत, पण माझ्याकडे पेपर कटिंग अगोदर होती, टाईम पण माझ्याकडे कमी आहे, त्याच्यामुळं मग मी पेपर कटिंग ठेवूनच कटिंग करणार ब्लाऊजची. तर ही साडीतला ब्लाऊज पीस आहे, मी तुम्हाला साडी दाखवते. अशी ही साडी आहे, याच्यावरचा हा ब्लाऊज पीस आहे. आणि सुंदरशा साडीवर सुंदर ब्लाऊज कसा शिवायचा, तर व्हिडिओ पूर्णच बघा. तर याला पाठीला डिझाईन आली, म्हणजे आरी वर्क केलेलं आहे, आरी वर्क केले आणि दंडावर पण आरी वर्क केले. तर तुम्ही बघू शकतात खूप सुंदर हा ब्लाऊज पीस आहे आणि साडी पण घातल्याच्या नंतर खूप सुंदर अशी दिसेल. तर आपल्याला ब्लाऊज पण मेहनत देऊन शिवावाच लागणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. का जे नवीन आहेत त्यांना बराचसा प्रॉब्लेम येतो का आरी वर्क झाल्याच्या नंतर ब्लाऊज कटिंग कशी केली पाहिजे. तर मग मी मापं घेऊन तुम्हाला नाही दाखवत, कारण तेवढं माझ्याकडे वेळ नाही आहे. पण मी तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून कशी कटिंग करायची हे तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे दोन चॅनल आहेत, दोन्ही चॅनलला आता सगळ्यात अगोदर आपण उंची घेऊया. तर उंची आहे 15, म्हणजे ब्लाऊज शिवून होणार 14 इंचाचा. आता पेपर कटिंग जरी अगोदर असेल तर त्याच्यामध्ये बदल कसा करायचा, 38 छातीवरून आपण 40 छातीचा पण पेपर कट करू शकतो. म्हणजे एक आपण जर पेपर कटिंग घेतली तर आपण दोन ब्लाऊज शिवू शकतो. तर कधी पण पेपर कटिंग जर मागवली तर तुमचे भरपूर सारे फायदे आहे, कारण एका पेपर कटिंगमध्ये दोन ब्लाऊज तर परफेक्ट असे बसतात आणि आपल्याला कमी जास्त जर आलं तर आपण अनेक पण ब्लाऊज शिवू शकतो. तर कंबर आहे याचं 32, तर आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच. 8 इंचामध्ये आपण 2.5 इंच मिक्स करणार आहोत. 1 इंच आपलं टक्स मार्जिन जातं आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन राहते. तर आपण बघूया, 38 छातीचा ब्लाऊज आहे, 9.5ची घडे बसते, त्याच्यामध्ये आपण 2 इंच मार्जिन देणार आहोत. पुन्हा एकदा समजा 38 असो किंवा कमी जास्त काही पण असू द्या, ब्लाऊज तुमची जी काही साईज असेल. तर आता चौथा भाग कसा काढायचा तुम्हाला मी सविस्तर सांगते. हा दुसरा भाग झाला 19 आणि हा 9.5 हा चौथा भाग झाला. तर अशा पद्धतीने आपल्याला चौथा भाग काढायला शिकायचा आहे. तर 9.5वर आपण एक लाईन आखली, प्लस त्याच्यामध्ये 2 इंच आपली शिलाई मार्जिन झाली. तर आपल्याला आता जे पॅटर्न आहेत आपले ते ठेवले तरी पण चालते. आता हा आपला 38 छातीचाच ब्लाऊज कटिंग केलेली आहे मी ह्याची पेपरची. तर याच्यामध्ये तुम्ही 40 साईज पण कटिंग करू शकता. तुम्हाला जर पेपर कटिंग लागत असेल तर नक्कीच तुम्हाला पेपर कटिंग माझ्याकडून अवेलेबल होतील. तर तुम्ही बघा माझ्या कामाची फिनिशिंग, त्याच्यानंतर तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
आता हे झालं बरोबर. आता मी जो पेपर कटिंग केली त्याचं कंबर जास्त होतं, आपल्याला हा छातीचा पॉईंट बरोबर आला आहे, फक्त कमरेमध्ये आपल्याला कमी करायचं आहे. तर ते कसं कमी करायचं, आपलं हे माप बरोबर आहे, हे आपल्याला आहे तसंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण तिरकी लाईन आखली. आता हे आपल्याला आहे तसेच ठेवायचे, कारण पुढच्या मापामध्ये मी तुम्हाला सांगते बदल कसा करायचा आहे. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे 10.5 इंचाचा. शिवून ब्लाऊजचा गळा 10 इंचाचा होऊ शकतो. आता आपण जे आरी वर्क झाले तर त्याच्यावर गळा किती बसतोय आपल्याला ते पण चेक करायचं आहे, पण ते आपण कटिंग करायच्या वेळेस करू. पण मी अंदाजे तोपर्यंत गळा त्याचा जसा आहे तसाच ठेवला आहे. त्याला गळाला आकार मी फक्त गोल असा देते, तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकतात, वेगळा गळा जरी लागत असेल तर. आता आपण क्रॉस पट्टीमध्ये, आता क्रॉस पट्टीमध्ये बदल आपल्याला काहीच करायचं नाही, उलट क्रॉस पट्टी आपल्याला कट केली तरी चालते, कारण हा कमरेचा भाग होता बरोबर, तर क्रॉस पट्टी पण आपली कट होणार. पण क्रॉस पट्टीचं काय एवढं विशेष नाही, जरी जास्त राहिली तर आपण ते शिवताना कट करू शकतो. तर मग मी आहे तशीच क्रॉस पट्टी ठेवली आणि आखून घेतली अशा पद्धतीने. तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते का आपण जरी पेपर पॅटर्न घेतलं तर कशा पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. आता हा झाला आपला फिटिंग कडचा भाग, लक्षात घ्या, जसं आहे तसंच आपल्याला पूर्ण आखून घ्यायचं आहे. आता हे झालं आपलं मोंड्याजवळचं माप, म्हणजे हे माप बरोबर. आता कमरेकडं किती आलंय, जवळजवळ 1 इंच कमी आलंय. किती आलंय, 1 इंच कमी आलंय. हा पुन्हा एकदा सांगते, हा मोंड्याकडचा भाग आणि हा पण मोंड्याकडचा भाग. मग आपल्याला काय करायचंय, फक्त खाली 1 इंच कमी करायचंय. छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच तुमची ब्लाऊज फिटिंग एकदम परफेक्ट अशी येऊन जाईल. 1 इंच आपण इथे केले. आता आपण हे असं आपल्याला ही कटिंगमध्ये हा कपडा घ्यायचाच नाही आहे. आता आपण हा भाग घेऊ, म्हणजे आपली प्रिन्सेस कट हा असा बसला जातो. तर जिथं आपल्याला बसन तिथंच आपल्याला घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये कुठेही कमी जास्त, ह्या भागामध्ये आपल्याला कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही. फक्त आपण क्रॉस पट्टीमध्ये कमी करू शकतो, त्याची काही एवढी गरज नाही, नाही केलं तरी आपण शिवताना कट करू शकतो. पण हा भाग आणि हा भाग हे दोन्ही भाग आपल्याला कट करायचे. समजा तुम्ही 38 वरून 40चं माप घ्यायचं आहे बरोबर, तर अगोदर तुम्हाला इथपासून 40चा चौथा भाग काढायचा आहे, प्लस त्याच्यामध्ये तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन द्या, म्हणजे तुम्हाला अजून इकडं वाढवावं लागेल आणि इकडं वाढवावं लागेल, क्रॉसपट्टीमध्ये वाढवावं लागेल. तर जर नाही समजलं तरी पण कमेंट करा, तरी पण मी तुम्हाला सांगायला कधी पण तयारच आहे. तर आता हे सगळं आपण आखून घेतलंय.
अशा पद्धतीने. आता तुम्हाला आता हा आला फ्रंट गळा, बरोबर. हा आला फ्रंट गळा, हा आहे 7.5चा, पण तुम्हाला एवढा नको आहे तर तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. तर माझ्याकडून आता काय झालं, आता मी तुम्हाला खडूचा वेगळा वापर करून दाखवते, कारण मला गळा थोडासा वर घ्यायचा आहे. गळा मला थोडासा वर घ्यायचा आहे, माझ्या ते लक्षात आलं नाही, कारण कस्टमरने सांगितलेलं गळा थोडासा समोरचा वर लागतोय जवळजवळ 6.5 इंचाचा. तर मग आता इथं मला काही चान्स नाही, जर असता तर मी ही बाजू थोडीशी वर घेऊन याला आकार दिला असता, पण हे पॅटर्न पण पुरलं पाहिजे. तर आपण याच्यामध्येच ट्राय करायला काही अडचण नाही. आपण बघूया, हा भाग आपण वरतीच घेऊ. मग अजून 6.5 म्हणजे इथपर्यंत आले अशा पद्धतीने, बरोबर. म्हणजे काय अडचण नाही, आपलं एकदम परफेक्ट होऊन जाते. मला दुसरीकडे पण परत माप टाकायची काही गरज नाही. 6.5 एकदम परफेक्ट. ही लाईन आपण अशी सरळ कट करून घेऊ. तर आता मी याची करते कटिंग. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट करा, कारण कमेंटनुसार पण व्हिडिओ बनवले जातात. एवढं काही विशेष नाही, कारण कामात काम भरपूर काम दाखवतोय, तर मग तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ बनवायला काहीच अडचण येणार नाही. पुन्हा एकदा सांगते, माझे 2 चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि माझ्या दोन्ही चॅनलवर माझे काम वेगवेगळे आहेत, एकच काम मी दोन्ही चॅनलवर टाकीत नाही, तर ते पण लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल का माझं वंदना लेडीज फॅशन हे चॅनल जुनं आहे, याच्यावर मी कटिंगचे बरेचसे व्हिडिओ टाकलेत, तर ते पण जाऊन बघू शकतात. त्याच्यामध्ये पण भरपूर सारे तुम्हाला शिकण्यासारखं आहे. आणि त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे दोन्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर नक्की तुमचा पण फायदा आहे आणि माझा पण आहे. असं काहीच नाही का फायद्यासाठीच आपण काम करतोय, पण ज्यावेळेस तुमची कमेंट येते किंवा तुम्ही प्रश्न करता त्यावेळेस नक्कीच आनंद होतो, कारण आपण एवढं काम करतो, गर्दी असते तरी पण कटिंग व्हिडिओ, स्टिचिंग व्हिडिओ, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला दाखवणं हे आमचं कामच आहे. तर तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता त्यावेळेस नक्कीच आनंद असा होतो का आपल्याला कोणी आपलं काम पण कोणाला तरी आवडतं आहे म्हणून आपल्याला कमेंट येते. तर कमेंटवर जास्त लक्ष ठेवा, म्हणजे मी कमेंटनुसार नक्कीच व्हिडिओ बनवेन. आता आपण काय करायचं आहे, असं आपल्याला बाही कटिंग राहिली अजून, तर बाही कटिंगचं पण मी तुम्हाला दाखवते का मी घडी कशी घेते.
मी आता आहे 4 फोल्डमध्ये आहे, 2 आहेत आणि हा बंद भाग समोर आहे, हा ओपन भाग माझ्याकडून आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला बाही घ्यायची 10 इंचाची, म्हणजे शिवून बाही होईल 9 इंचापर्यंत. तर अगोदर एक सारखं आपल्याला आखून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 10 इंच आपल्याला अशा पद्धतीने एक पॉईंट द्यायचा आहे. तर आपण एकदा घडीचं माप कसं घेतलं पाहिजे ते बघूयात. तर थोडासा कपडा मी थोडासा बाजूला करते आणि मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते घडी कशा पद्धतीने घेतली पाहिजे. तर सिंपल आहे, म्हणजे आपल्याला कपडा पण जास्त काहीच उरत नाही किंवा कमी पडू नये याच्यासाठी पण आपण काळजी घेतली पाहिजे. तर 8.5चा हा मोंढा आहे, तर त्याच्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करू, 9.5 9.5 घेऊ, तर एकदम परफेक्ट 9.5 आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 3.5 इंच खाली उतरायचं आहे. 3.5 इंच घ्या तुम्ही, 3 घेतलं तरी चालतंय, काय अडचण नाही. दंडघेर आहे 6.5 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ठेवली आणि आपल्याला हा पॉईंट इथं जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघूया आपल्याला आकार कसा द्यायचा आहे. तर एकदम हलक्या हाताने आपण याला आकार द्यायचा आहे असा. खूप सुंदर याची ब्लाऊजची फिनिशिंग बसते. आणि काय करायचं आहे आपल्याला कटिंग झाल्याच्या नंतर फक्त एवढंच आपल्याला जॉईंट द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सोपं पडून जातं. आता जे मी सरळ लाईन येण्यासाठी हे आखून घेतलेली एक लाईन, ती मी अगोदर कट करते, कारण आपल्या हे 10ची बाई आहे, शिवून 9ची होणार. आता हे कड्याचं थोडंसं उरलेलं कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक पॉईंट द्यायचा, म्हणजे लक्षात राहील का आपल्याला ह्याच बाजूने जॉईंट द्यायचा आहे. असं खोलून जरी पाहिलं तर लक्षात येऊन जातं का ही बाजू आपली कमीच आहे. तर बघूया बाही पण पूर्ण कंप्लीट झाली. तर आता आपल्याला मेन ब्लाऊज पीसावर कशा पद्धतीने कटिंग झाली पाहिजे. तर अगोदर आपण ब्लाऊज पीस पूर्ण टाकून घेऊ. कधी पण काय करायचं आहे, कोणती पण डिझाईन असू द्या, आरी वर्क असू द्या किंवा कोणती पण असू द्या, अगोदर दोन्ही भाग आपल्याला एक करून घ्यायचे आहेत. एकावर एकच आले पाहिजे, मागं पुढं होता कामा नये, कारण गळा पूर्ण बिघडून जाऊ शकतो. तर बघा तुम्ही, आपल्या लक्षात पण येते का खालची साईड कुठपर्यंत आली पाहिजे. एकावर एकच आपल्याला आलं पाहिजे.
सेट करायला थोडासा टाईम लागतो, पण व्यवस्थित काम करा. म्हणजे भारीतली साडी असते, ज्यावेळेस आरी वर्कचा ब्लाऊज असतो त्यावेळेस भरपूर साऱ्या गोष्टींना जपावं लागतं. मागं पुढं व्हायला नको आहे, कारण ब्लाऊज पिसाची जर कटिंग झाली तर परत आपल्याला अडचण नको यायला. तर थोडासा टाईम लागला तर लागू द्या, व्हिडिओ जरी थोडासा मोठा झाला तरी होऊ द्या, कारण तुम्हाला पण समजलं पाहिजे का कशा पद्धतीने ब्लाऊज पीस पण हा हँडल केला पाहिजे, कारण छोट्या छोट्या गोष्टी खूप गरजेच्या पण असतात. तर मी अगोदर याला प्रेस करून घेतलं होतं, पण ज्यावेळेस आरी वर्कचं काम असतं तर खालून पण धागा असतो, थोडासा गुंता झाल्यासारखाच प्रॉब्लेम येतो, पण काय अडचण नाही, आपण शिवताना काळजी घेतली पाहिजे. आता आपण याच्यावर काय करायचं आहे, आपलं माप ठेवून घ्यायचं आहे. आता माप ठेवून घेताना आपल्याला एवढं तरी आपल्याला शिवण्यासाठी जागा सोडायची, बरोबर. एवढं तरी आपल्याला शिवण्यासाठी जागा सोडायची, म्हणजे दाब शिलाईमध्ये हे काम पूर्ण व्यवस्थित येऊन जाईल. आता याचा आकार गोल पण नाही आहे, आपल्याला मटका आकार आला आहे. तर आपण ज्या वेळेस तुम्ही शिवणार तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला दाखवणार. मी अगोदरच कटिंग करून ठेवत नाही, कारण परत प्रॉब्लेम नको यायला. आणि तुम्हाला याच्यावर पण जर व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केला तर मी ते पण करेन. आता आपल्याला गळा आपण किती घेतला आहे, हा गळा किती आहे आपल्याला मोजायचा आहे, जवळजवळ 3.5 इंच आणि आपला गळा आहे 2.5 इंच, बरोबर. म्हणजे 1 इंच आपल्याला काढायचं आहे, तर आपण कशा पद्धतीने काढणार, तर ही बाजू आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. आतमधल्या बाजूने आपल्याला उलटं करून शिलाई मारून घ्यायची, नंतर आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट असा याचा गळा बसतोय. तर मी तुम्हाला ते पण नक्कीच दाखवेन. तर अगोदर आपण काय करू, कटिंग करून घेऊ पाठीचा भाग हा पूर्ण. काहीच मागं पुढं व्हायला नको आहे. थोडंसं मी एक्स्ट्रा कट करते, कारण प्रॉब्लेम अजिबातच नको आहे, रिस्क नको आहे घ्यायला. असे कामं खूप दमाने आणि सविस्तर आपल्याला कटिंग असू द्या किंवा स्टिचिंग असू द्या करावेच लागते. हा झाला आपला पाठीचा भाग तयार. तर आपण बघूया आता बाही कटिंग कशी करायची. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीवर बाही पूर्ण ठेवून घ्यायची, जे आपलं याचं माप आहे.
याच्यामध्ये पण कुठेही कमी जास्त व्हायला अजिबात नको आहे. जॉईंट जरी द्यायची वेळ आली तरी काही अडचण नाही, मी तुम्हाला ते पण दाखवणार. तर बघा ही डिझाईन ह्या डिझाईनवरच आली पाहिजे, दोन्ही पॉईंट एकच आले पाहिजे, कमी जास्त अजिबात नको आहे. तर जेवढी बाही असेल तर मग मी डायरेक्ट कपडा कट करते आणि नंतर मी शिवताना तुम्हाला ते दाखवते, कारण मी ह्या साडीचा सॉरी ह्या ब्लाऊजचा स्टिचिंग व्हिडिओ पण काढणार. मी सरळ कट करते, तुम्हाला तर माहीतच आहे. नंतर शिवताना आपण याला बाहीला आकार व्यवस्थित देऊ. तर अशा पद्धतीने बाहीचा कपडा पण बाजूला केला आहे. आता उरला आहे हा कपडा, तर हे पण आपल्याला गळ्याकडून आलं पाहिजे. तर आपण इथं दोन लेअरमध्ये कपडा घेऊ. आता हे उजव्या साईडलाच आलं पाहिजे, कारण उजव्या साईडचा गळा आपला म्हणजे ज्यावेळेस आपण पदर घेतो तर उजव्या साईडची आपल्याला उघडं असतं, कारण बंद आपलं डाव्या साईडच्या याने बंद असतं, कारण डाव्या साईडला आपला पदर असतो. तर हे कशा पद्धतीने बसलं पाहिजे ते पण मी तुम्हाला दाखवते. आता इथं भरपूर म्हणजे ॲडजस्ट करायला तर काही चान्स नाही आहे. मी कुठं जरी कपडा घेतला तर ते पुरला पाहिजे, कारण इकडून काट येतात. समजा हे असं तरी बसलं पाहिजे नव्हतं, त्याच्यानंतर मग हा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसला असता. याला काहीच चान्स नाही, आपण याला खालच्या बाजूने जर जॉईंट दिला तर ते व्यवस्थित दिसणार नाही आणि आकार तर हा आपल्याला दुसरीकडे घेता पण येणार नाही. तर बघूया आपण शिवताना काय होतंय. आपण ओपन जरी केला तरी पण काही चान्स नाही, कारण समोरच्या बाजूने आपल्याला कपडा जास्त पाहिजे नव्हता. तर आता मी काय केलं आहे, सिंगलमध्ये खुला भाग करून घेतला आहे पूर्ण. आता हे पूर्ण आपल्याला आखून घ्यायचं आहे. आखून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला आता हे मी आखून घेतलंय. आता आपल्याला दोन पार्ट काढावे लागतील याचे. शिवताना हे बरोबर आपल्याला फिनिशिंगसह येईल, तर काही अडचण येणार नाही. आता हा झाला आपला एक भाग, आपण दुसरा पण लगेच काढून घेऊया.
ज्यावेळेस आपण आपल्या हाताने आरीवर्क करतो त्यावेळेस पूर्ण काम आपलं आखून केलं जातं किंवा ब्लाऊजचे मापं घेऊन केलं जातं, तर त्याच्यामुळं अडचण काहीच येत नाही आणि ब्लाऊज कटिंगला पण काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण हे सगळं अगोदरच आलेलं ब्लाऊज पिसाला, त्याच्यामुळं आपल्याला जास्तच डोकं देऊन काम करावं लागतं. आता हे बघा, आपला फ्रंट भाग आपण ठेवूया. आता आपलं फक्त खाली क्रॉस पट्टी राहिली कट करायची, बाकीचा सगळं झालंय. अशा पद्धतीने जवळजवळ आपला ब्लाऊज कटिंग हा पूर्ण झाला आहे. व्हिडिओ थोडासा मोठा झाला तर काही अडचण नाही, पण तुम्हाला याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींची जरी माहिती भेटली तर तुम्हाला ते कायमस्वरूपीसाठी लक्षात राहते किंवा आपल्याला फायदेशीर ठरते. तर कधी पण जर काम जर करायचंच असेल तर छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, म्हणजे काम हे आपलं परफेक्ट असं होऊन जातं. क्रॉस पट्टी पण मी कट केली. आता फायनल आपला ब्लाऊज हा पूर्ण कटिंग झाला आहे. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. अजून तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा, कारण जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि एक Blouse Finishing या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. ब्लाऊजची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.